बेल्हे नगरीच्या प्रथम नागरिक विद्यमान सरपंच आदरणीय मनीषाताई डावकर, सामाजिक कार्यकर्ते जानकुशेठ डावकर, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर, तमाम पत्रकार बांधव, उपस्थित असलेले सर्व पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि तमाम बेल्हेवासीय, आज या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक या आदर्श शाळेच्या पवित्र प्रांगणामध्ये वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा सोहळा मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहात आज या ठिकाणी साजरा होत असताना या आदर्श शाळेबद्दल निश्चितच काही गोष्टी आज या मंचावरून अधोरेखित करताना मला मनापासून आनंद होत आहे. जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील सर्वाधिक विद्यार्थी संख्या असलेली ही आदर्श शाळा, ज्या शाळेनं आजपर्यंत अनेक अधिकारी घडवले, अनेक पदाधिकारी घडवले, बेल्हे गाव आणि बेल्हे परिसराला उज्ज्वल असं भविष्य या शाळेनं दिलं. आज या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांना विविध अंगानं अध्ययन अनुभव मिळण्यासाठी वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये आमचे विद्यार्थी सहभाग घेतात आणि घवघवीत असं यश संपादन करतात. मग केंद्रस्तरीय स्पर्धा असतील, पीठस्तरीय स्पर्धा असतील, तालुकास्तरीय स्पर्धा असतील किंवा जिल्हास्तरीय स्पर्धा असतील किंवा वेगवेगळ्या संस्थांनी आयोजित केलेल्या स्पर्धा असतील, आमचे विद्यार्थी त्यामध्ये सहभाग घेतात आणि अनेक अशी बक्षिसं मिळवताना आपण सर्वजण पाहत आहोत. विद्यार्थी घडवत असताना स्पर्धा परीक्षा हा भविष्यातला अतिशय महत्त्वाचा टप्पा आणि येणाऱ्या काळात या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांना सामोरं जात असताना त्यांच्यामध्ये ती गुणवत्ता तयार व्हावी म्हणून ही शाळा मंथन या स्पर्धा परीक्षेला आमच्या विद्यार्थ्यांना बसवते. आणि एक आगळं वेगळं या शाळेचं वेगळेपण मला आज या मंचावरून सांगताना अभिमान वाटतो की आमच्या शाळेचा मंथनचा क्लास साडेनऊ ते पावणे दहाला सुरू झालेला असतो आणि मग आमच्या शाळेचा परिपाठ साडे दहाला होत असतो. शाळा सुरू होण्याच्या आधी या स्पर्धा परीक्षेचं बारकाईने नियोजन करून अध्यापनाचं काम आमचे शिक्षक वृंद करत असतात. याच्याबरोबर असे नानाविध उपक्रम या शाळेच्या माध्यमातून राबवले जातात. मागच्या वर्षी प्रास्ताविकामध्ये मी सांगितलं होतं की आपल्या शाळेने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, ऐतिहासिक ठराव घेतला या शाळा व्यवस्थापन समितीनं आणि मिशन बड्डेला सुरुवात झाली. मिशन बड्डेच्या माध्यमातून आपण लोकसहभाग मिळवायला सुरुवात केली आणि या शाळेचं रुपडं पालटताना आपल्या सर्वांना पाहायला मिळालं.
आपल्या परिसरामध्ये नव्हे, आपल्या तालुक्यामध्ये नव्हे साहेब, पुणे जिल्ह्यामध्ये लोकसहभाग मिळवण्यामध्ये आपल्या शाळेनं आज प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. सीओ साहेबांनी, सन्मान्य जिल्हा शिक्षणाधिकारी नायकडे साहेब, तालुका गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे मॅडम या सर्वांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. निश्चितच या शाळेचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, आमच्या शिक्षक बांधवांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आमच्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे अध्ययन अनुभव देऊन त्यांना घडवण्याचा मानस या शाळेचा आहे. या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ज्या ज्या शैक्षणिक अनुभवांची गरज आहे ते ते अनुभव देण्यासाठी ही शाळा कटिबद्ध आहे. प्रत्येक विद्यार्थी घडला पाहिजे, शिकला पाहिजे, स्वतःच्या जीवनात स्वावलंबी झाला पाहिजे आणि या शाळेचं, या गावाचं नाव रोशन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं त्याला सर्व प्रकारच्या शिक्षणाची त्याची जी भूक भागवणाऱ्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही शाळा कटिबद्ध आहे. या शाळेच्या वतीनं राबवणाऱ्या अनेक उपक्रमांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपल्याकडे अधिकचा वेळ नाहीये. अधिकचा वेळ नसल्यामुळं तरी मला एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते की शिरूर तालुक्यामध्ये एक शाळा आहे शिवनगर, आणि छोट्याशा गावातली चाळीस पटाची विद्यार्थी संख्या असलेली शाळा, त्या शाळेचे शिक्षक बाळासाहेब गोडे सर यांना मागील वर्षी डॉक्टर कुमुद बन्सल या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. राज्यस्तरीय पुरस्कार जो राज्यातून फक्त दोन लोकांना दिला जातो तो त्या गोडे सरांना दिला होता. तर त्या गोडे सरांना तो पुरस्कार का दिला होता सरपंच मॅडम, मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की अनेक घटना आपल्या कानावर येत असतात. आजकाल युवकांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू होण्याचं प्रमाण वाढताना पाहायला मिळतंय. तरुण वर्ग कुठेतरी कॉलेजला, कुठेतरी नोकरीच्या निमित्तानं आपली लेकरं बाहेर जातात आणि कुठेतरी बाहेर गेल्याच्या नंतर पाण्यात बुडून मृत्यू होण्याच्या अनेक घटना आपल्या कानावर आल्या. मग त्या शिरूर तालुक्यातल्या शिवनगर शाळेतल्या बाळासाहेब गोडे सरांनी काय केलं की माझ्या शाळेच्या कोणत्याही विद्यार्थ्यावर आणि पालकांवर अशी वेळ येऊ नये म्हणजे शाळेमध्ये छोटासा स्विमिंग पूल बांधला आणि त्या शाळेत फक्त चाळीस विद्यार्थी शिकतात, चाळीसच्या चाळीस विद्यार्थी स्विमिंग करतात आणि पोहायला शिकलेले आहेत. ते गुरुजी छाती ठोकून सांगतात की हे संकट कुठे येईल पण माझ्या विद्यार्थ्यांवर कधीही येणार नाही. अशा आदर्श उपक्रम त्यांनी राबवला. जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असा उपक्रम आपल्याकडेही राबवण्यासाठी सहकार्य झालं तर निश्चितपणानं आपल्या गावावरती सुद्धा येणाऱ्या भविष्यकालीन संकटांवर आपण आजच मात करण्याचं सामर्थ्य आपल्या लेकरांमध्ये देऊ. पुनश्च एकदा आपण सर्वजण या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.